नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कोथिंबीर या विषयावर माहिती घ्यायची आहे. तर जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण शेतीबद्दल टोटल माहिती ह्या चॅनलवर सांगत आहे, त्यामुळं सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझा व्हिडिओ नवीन टाकल्यानंतर नोटिफिकेशन येते, त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करायची गरज आहे. तर चला आज आपल्याला कोथिंबीरबद्दल माहिती घ्यायची आहे. कोथिंबीर हे पीक 30 ते 35 दिवसामध्ये निघून जाते. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की माझा घाटा होतो आणि त्यानंतर उत्पन्न भाव नाही. तर हे कोथिंबीर हे 35-40 दिवसामधलं पीक जे आहे हे आपल्याला मटक्यासारखं एक प्रकारचं हे आहे. भाव भेटला नाही भेटला तरी लगेचच्या लगे आपले धने काढून विकण्यासाठी देखील कामाला येते आणि 5 रुपये छटाक या भावानं तर कमीत कमी विकलं जातं. असे भरपूर शेतकरी आहेत की कोथिंबीर झाल्यानंतर कोथिंबीर वारंवार घेणारे शेतकरी आहेत. औसा किल्लारी साईडला जर गेलो आपण लातूर जिल्ह्यामध्ये तर भरपूर शेतकरी कोथिंबीरचे प्लॉटच्या प्लॉट एकर एकर एक एक हेक्टर लावणारे शेतकरी आहेत. चला आज आपल्याला कोथिंबीरबद्दल बघायचे तर आपल्याला त्यामध्ये मुद्दे आहेत, आपल्याला 10 एक मुद्दे या ठिकाणी उपलब्ध होतात. त्यामध्ये जमिनीची निवड, त्यानंतर आहे तापमान, लागवडीतला अंतर, हवामान, त्यानंतर लागवड करण्याची पद्धत देखील महत्त्वाची आहे, त्यानंतर बियाण्याचे प्रमाण, सुधारित जाती आहेत, तणनाशक, त्यानंतर खत पाणी व्यवस्थापन, त्यानंतर कीड आणि रोग व्यवस्थापन, हे आपल्याला मुद्दे सिरियल वाईज ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे. त्यामध्ये कोथिंबीरची लागवडीसाठी मध्यम कसदर आणि मध्यम भारी हलकी योग्य जमीन लागते आपल्याला. परंतु जमिनीत सेंद्रिय खते जास्त प्रमाणात असतील तर हलक्या किंवा भारी कसदर असलेल्या जमिनीत देखील धना लागवड करू शकता आपण ह्या ठिकाणी. तर आपल्याला हवामानामध्ये बघायचे, कोथिंबीरला अति पाऊस असेल किंवा उन्हाळ्यात अति ऊन असेल तर कोथिंबीरची वाढ व्हायला थोडासा वेळ लागतो किंवा वाढ होत नाही. जर समजा अतिप्रमाणात जर पाऊस असेल नाहीतर जास्त टेम्परेचर असेल तर आपल्याला देखील त्या ठिकाणी वाढ खुंटते किंवा टवटवपणा त्यामध्ये कोथिंबीरमध्ये दिसत नाही. आणि आपलं कोथिंबीर जे पीक आहे ते एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे, त्यासाठी जास्त त्याला ऊन बी सहन होत नाही आणि जास्त पाऊसकाळ देखील सहन होत नाही.
हे देखील आपल्याला ह्या ठिकाणी बघायचे. त्यानंतर पाण्याचा स्रोत चांगला असेल तर उन्हाळ्यात देखील धना लागवड करून जास्त नफा मिळवता येते, कारण लगनसराई असते. उन्हाळ्यामध्ये आपण सर्वजण थंड पदार्थ खायला म्हणजे मट्टा वगैरे प्यायला जातो. त्यासाठी आपल्याला खूप ठिकाणी आपल्याला जेवते वेळेस मट्टा असेल तर आपल्याला जेवण खूप जातं, त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागते. त्यामुळे आपल्याला जर पाणी अवेलेबल असेल तर धना हे आपल्याला कोथिंबीर हे आपल्याला उन्हाळ्यात मालेमाल करून देणारं एक भाजीपाल्यामधला एक पीक आहे म्हणलं तरी हरकत नाही. तर त्याला आपल्याला तापमानाबद्दल जर विचार केला तर उन्हाळ्यामध्ये 36 अंश सेल्सिअस तापमान आपल्याला लागतंय. कोथिंबीरची वाढ कमी होते. त्याच्यापेक्षा जर 36पेक्षा जर जास्त तापमान असेल तर आपल्याला वातावरण ह्या ठिकाणी सूट होत नाही. तर 36पेक्षा कमी म्हणजे 32 ते 36 जर असेल तर त्याची वाढ देखील चांगली होते आणि उत्पन्नात देखील भर येते. जास्तमध्ये आपल्याला रोग देखील त्यामध्ये पडणार नाही, कारण तापमान हवामान जर चांगला असेल तर रोग देखील कीड देखील त्या ठिकाणी कमी पडते. आणि दूषित वातावरण जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी रोगाला जास्त कोथिंबीर बळी पडते. आणि विचार केला तर औषधाचं जर प्रमाण जरी आपण त्या ठिकाणी फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला जसा रिझल्ट यावा त्या पद्धतीचा त्या ठिकाणी रिझल्ट पण येत नाही. कारण सगळ्यात मेन जर विचार केला तर हवामान आणि तापमान हे आपल्या कोण्याही पिकाला विचार केला तर चांगला असेल, सुटेबल असेल तर आपल्याला त्या ठिकाणी लागू होतो औषधं देखील. तर आपल्याला त्या ठिकाणी लागवडीचा हंगाम आणि अंतर बघायचे. कोथिंबीर लागवड ही रब्बी, खरीप आणि उन्हाळी तिन्ही बी हंगामामध्ये चालणारं आपलं कोथिंबीर हे पीक आहे. आणि उन्हाळी हंगामामध्ये विचार केला तर एप्रिल मे महिन्यामध्ये कोथिंबीर हे पीक पाणी असेल तर आपल्याला पैसे देणारं पीक आहे, मालेमाल करणारं पीक आहे. लागवडीची पद्धत जर विचार केली, कोथिंबीर लागवड करण्याच्या आधी जमीन आपल्याला सुपीक म्हणजेच ना पलटी मारून मोगडा करून त्या ठिकाणी आपल्याला चांगलं भुसभुशीत एक प्रकारचं आपल्याला जमीन करून आपल्याला ते पेरणीसाठी आपल्याला अवेलेबल करून आपण त्यानंतरच त्याची पेरणी करावी. जमिनीत एकरी 6 ते 8 चांगले कुजलेले जर शेणखत असतील तर ते आपल्याला वापरायचे, कारण आपण जर कुजल्यालं जर शेणखत नाही टाकलो तर त्यामध्ये आपल्याला खूप रोगामध्ये बळी पडते आणि आपण पेरल्यानंतर देखील ती उगम क्षमता देखील त्याची कमी होते, कारण शेणखतामध्ये आपल्या गरमी असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्नाची घट तर होतेच होते, पण ते एक कोथिंबीर पिवळं पडलेलं दिसेल तुम्हाला. ह्याच्यामुळं आपल्याला 6 ते 8 टन कुजलेलं शेणखत त्या ठिकाणी आपल्याला वापरायचे. जवळपास 4 पद्धती आहेत लागवड करताना. वाफा पद्धत आहे, पेरणी पद्धतमध्ये 9 इंचाची पद्धत आहे, टोकन पद्धत आहे, सरीवरंबा पद्धत आहे आणि बोर्ड कास्टिंग किंवा टोकन पद्धतीमध्ये फोड कास्टिंग म्हणजे आपण फेकून देखील आपण त्या ठिकाणी आपण कोथिंबीर लागवड करू शकता. सरी वडल्यानंतर म्हणजे कांद्याची वाफा झाल्यावर आपण फेकून त्याच्यावर हलक्याशा पद्धतीनं त्याच्यावर फाटा वगैरे फिरवल्यानंतर म्हणजे बी झापाव या पद्धतीने जरी केलो तरी आपल्याला त्या कोथिंबीरचं जमतं. जसं की पेरावंच असं काही त्या ठिकाणी नाही. आता बियाण्याचे प्रमाण जर बघण्यात गेलं, उन्हाळ्यात पूर्ण धान धने लावण्याचे असेल तर एकरी विचार केला तर आपल्याला 60 ते 65 किलो त्या ठिकाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर ह्या ठिकाणी धने बियाणे आपल्याला 60 ते 65 किलो त्या ठिकाणी लागते. रब्बीमध्ये पेरणी असल्यास त्यासाठी आपल्याला 20 किलो पुरेसे बी आहे, कारण त्याची मर कमी होते. आणि पावसाळ्याचा जर विचार केला तर 25 ते 40 किलो आपल्याला त्या ठिकाणी बी लागते, कारण पेरणी रब्बीमध्ये जर विचार केला तर हवामान सुटेबल असतं, थंडी असते आणि वल देखील कोमट कोमट वल्ली असल्यामुळं आपली त्या ठिकाणी बी जास्त प्रमाणात मरत नाही. उन्हाळ्यात ते जास्त प्रमाणात होतो. आपण वारंवार त्याच्यावर पीक घेतलं जातं. खरीपचं पीक असतं, रब्बीचं पीक असतं, त्यानंतर आपल्याला उन्हाळी पीक त्यावर घ्यायचं असेल तर त्या जमिनीमध्ये त्या मुळ्या वाटत त्या झाडाबरोबर त्याच्यामध्ये एक प्रकारची व्हायरस निर्माण होते आणि व्हायरस असल्यामुळं तो खूप प्रमाणात रोगीट झाड असतं. ते आपण ऊन असून त्याच्यामधलं जे खराब व्हायरस जे असतो तो मरत नसतो. त्यासाठी आपल्याला रोगाला जास्त प्रमाणात बळी पडतं, त्यासाठी आपल्याला उन्हाळ्यात 60 ते 65 किलो बियाणे लागतं आणि पावसाळ्यात जास्त मरू नये वल जास्त पाऊस जर पडलं तर त्या ठिकाणी आपण 40 किलो ह्या ठिकाणी बी सांगितलेलं आहे. पण आपण हे व्हिडिओ जे बनवत आहे ते आपल्याला फक्त उन्हाळीबद्दल आहे, तर आपल्याला 60 ते 65 किलो त्या ठिकाणी बियाणं लागतं. तर त्याचप्रमाणे भरपूर शेतकऱ्याचे फोन असे येतात, तर सर कोणती जात वापरावी? त्यासाठी आपण आज विद्यापीठानं जे जाती संशोधित केलेले आहेत ते देखील ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे. त्यामध्ये V1 आहे, V2 आहे, K1 आहे, D92 आहे, D54 आहे, J214 आहे, J45 आहे, कुईमुतूर 1 आहे, कुईमुतूर 2 आहे. हे चांगल्या जाती आहेत, सुधारित जाती आहेत, विद्यापीठानं जाती तयार केलेल्या आहेत. आणि स्थानिक जातीमध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर बदामी धना आहे, इंद्रई धना आहे, गौरी धना आहे, जळगाव धना आंध्रा आहे. आता जळगावमध्ये जर विचार केला तर जळगाव हेच वाण चाललं जातं, त्यामुळं आपण त्या जातीला जळगाव हे नाव ठेवलेलं आहे. जसं नांदेडमध्ये केळी आहे, त्या केळीला देखील त्यांच्या त्यांच्या गावाचं नाव दिलं आहे, तसं त्या प्रकारे त्या जळगावला आपण कोथिंबीरला जळगाव हे नाव दिलेलं आहे त्या धनाला. तर उन्हाळ्यासाठी जर विचार केला, आंध्रा धना आहे, बदामी धना, अशोका 5 नंबर हे धने बियाणे अवेलेबल आहे. तर मी तुम्हाला अशोका धनाबद्दल जर सांगायचे 5 नंबरवर, तर मर रोगास सहनशीलता करणारं एक प्रकारचं हे वाण आहे. तर तुम्हाला जर ते अवेलेबल झालं तर ते तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता. जर तणाचा विचार केला तर उगवण्याच्या बी उगवण्या अगोदर तर आपल्याला गोल 5 ते 6 ml 5 ते 8 दिवसामध्ये त्याची फवारणी करून घ्यायची. त्यानंतर खत आणि पाण्याच्या व्यवस्थापनामध्ये विचार केला तर 20-20-0-13 आहे, 24-24 आहे, 10-26-26 आहे. त्यानंतर एखादी मायक्रोन्यूट्रिएंटची ही आपल्याला त्या ठिकाणी बॅग देखील त्या ठिकाणी घ्यायची आहे, कारण पूर्ण अन्नद्रव्ये त्या ठिकाणी आपल्याला एकाच पिरियडला टाकायचे, त्यामुळं आपल्याला ते मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग देखील आपल्याला गरजेचे आहे. तर स्टेप वाईज जर विचार केला तर ते वारंवार लागण्यासाठी, त्याचा फुटवा येण्यासाठी आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची देखील खूप गरज आहे. तर कोथिंबीर पिकाला पाणी गरजेचे खूप आहे. उन्हाळ्यामध्ये जर विचार केला तर आपल्याला 5 दिवसाच्या अंतराने, म्हणजेच रानाला जास्त भळ्या न पडण्याच्या अगोदरच वरची माती उचलल्यानंतर आपला मुठाचा अंगठा जर असं दाबल्यावर गोळा होत, चिकूल होत नसेल, मोकळं होत असेल तर त्या ठिकाणी लगेच आपल्याला पाण्याचा ताण पडतोय असं समजून आपल्याला त्या ठिकाणी पाणी देणं गरजेचं आहे. आणि शक्यतो पाणी रेनपाईपानं दिलेलं अतिउत्तम, कारण स्प्रिंकलरपेक्षा, भुईट्या पाण्यापेक्षा आपल्याला रेनपाईपानं पाणी दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खूप ठिकाणी उत्पन्न वाढलेलं आहे, त्या ठिकाणी रोगाला बळी पडलेलं नाही आणि टवटव देखील आलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी पाण्याचा जर विचार केला तर आपल्याला रेनपाईपाला पाणी द्यायचे. त्या ठिकाणी किडीमध्ये रोग विचार केला तर मर, मुळकूज, भुरी रोग प्रादुर्भाव ह्या ठिकाणी आपल्याला 3 रोगाचा जास्त प्रमाणात दिसतो. त्यामध्ये आपल्याला फवारणीबद्दल जर विचार केला तर 22 ते 25 दिवसांनी एक आणि 30 ते 32 दिवसानं एक घ्यायची फवारणी. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद.